आपलं घर, आपला संसार. पण त्या काळात माझ्याकडे काही खूप सारं काही कामच नव्हतं खरं सांगायचं तर. आणि भूषणचं ऑपरेशन लोकांना सांगितलं होतं की प्लीज मला काम द्या, मी बहिणीचा रोल करेन, मी वहिनीचा रोल करेन, मी निगेटिव्ह रोल करेन, पण प्लीज मला काम द्या. कारण आदल्या रात्री मला फोन करून सांगितलं की तुझ्यासोबत आम्ही काम नाही करत आहोत, आम्ही एक दुसरी हिरोईन कास्ट केली आहे त्या पात्रासाठी. की मला खरंच त्या काळात कामाची खरंच गरज होती, पण मला नाही कास्ट केलं गेलं. शो बंद झाला. ज्या शोसाठी मला विचारलं, ज्या शोमधून मला काढलं, दुसऱ्या हिरोईनला घेतलं, तो शो आता बंद होतोय. सो मला
सो मला एक आवर्जून विचारायचं, मधल्या काळात तू फिल्म करत होतीस वगैरे सगळं मान्य आहे, पण त्याच्याही मध्ये कुठेतरी तू गायब होतीस?
नाही, गायब म्हणण्यापेक्षा येस, मी चित्रपट करतच होते, पण फिल्म्समध्येही मला बराच गॅप असायचा. म्हणजे मी खूप कंटिन्युअस फिल्म करते असं नाही, पण मी जे जे काही प्रोजेक्ट फिल्मचे केलेत ते पण खूप सिलेक्टिव्ह आणि चांगली कामं, की नुसती हिरोईन हिरोईन रोल केलेले नाही आहेत मी. चांगल्या एक पात्र, एक काहीतरी मेसेज देणारं असेल किंवा अशी चांगली कामं चित्रपटांमध्ये केली आहेत. बट येस, गेल्या वर्षीचा एक पॅच असा होता माझ्यासाठी, आणि तो प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात असतो. एक आपण म्हणू की एक स्ट्रगल पिरियड किंवा वाईट पॅच, वाईट काळ म्हणू शकतो. आणि मला असं वाटतं की तो यायला हवा प्रत्येकाच्या आयुष्यात, तर माणूस स्वतःच्या पायावर उभं राहायला पुन्हा शिकतो. असा एक काळ माझ्याही आयुष्यात होता. गेल्या वर्षीचाच फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जो काही होता, भूषणच्या पायाचं ऑपरेशन झालं होतं. भूषण म्हणजे माझा नवरा, आणि त्याच्या पायाचं ऑपरेशन झालं ते हिप रिप्लेसमेंटचं झालं. सो ते खूप मोठं ऑपरेशन होतं आणि सगळ्यांना माहिती आहे आम्ही दोघंही एकाच इंडस्ट्रीत काम करतो आणि दोघांनाही जर काम असेल तर ते बॅलन्स्ड होतं, आपलं घर, आपला संसार. पण त्या काळात माझ्याकडे काही खूप सारं काही कामच नव्हतं खरं सांगायचं तर. आणि भूषणचं ऑपरेशन झाल्यामुळे तोही काहीतरी साधारण 5-6 महिने घरी होता. म्हणजे ऑपरेशनच्या आधीचे का 1-2 महिने आणि ऑपरेशननंतरचे 3-1 महिने तो घरी होता. सो तो आयुष्यातला माझ्या सगळ्यात वाईट काळ होता. म्हणजे लिटरली मी काही लोकांना सांगितलं होतं की प्लीज मला काम द्या, मी बहिणीचा रोल करेन, मी वहिनीचा रोल करेन, मी निगेटिव्ह रोल करेन, पण प्लीज मला काम द्या. कारण जर आपला पार्टनरच घरी आहे आणि घरी बसलाय किंवा आपल्याकडे रोज 2 टायमाचं जेवणासाठीही आपले जर पुढे काही महिन्यांनी हाल होणार असतील, तर म्हटलं आता कुठलंही काम असू देत, आपण हे केलंच पाहिजे, काम हे केलंच पाहिजे. मग तो रोल एका कलाकाराला कुठलाही असला तरी कलाकारांनी ते केलं पाहिजे. सो मी खूप लोकांना असे फोन करून सांगितलं होतं. आणि त्या मधल्या काळात मला एक असा एक शो आला होता, मोठं मोठं चॅनल आहे, मी नाव नाही घेणार त्या चॅनलचं, पण चॅनलने मला फायनल केलं. लुक टेस्ट झालं, मॉक शूट झालं, जी काही प्रोसेस असते ते सगळं झालं माझ्यासोबत. आणि आदल्या रात्री मला फोन करून सांगितलं की तुझ्यासोबत आम्ही काम नाही करत आहोत, आम्ही एक दुसरी हिरोईन कास्ट केली आहे त्या पात्रासाठी. सो मला इतकं भयंकर वाईट वाटलेलं, म्हणजे तो काळ माझ्यासाठी अजून भयंकर होता की तुम्ही इतकं सगळं माझ्याबरोबर कमिटमेंट दिल्या, ॲग्रीमेंट केलं, ॲग्रीमेंट साईन केलं, तुमच्यासाठी मी ॲमेझॉन मिनीची एक हिंदी वेबसिरीज सोडली त्या एका सिरियलसाठी. हां, आणि सिरियसली मला गुजबम येतात हे सांगताना. आणि भूषणचं पायाचं ऑपरेशन झालं आहे, घरात इतका मोठा माझ्या घरी एक प्रॉब्लेम आहे आणि तो घरात म्हणजे तो काम करू शकत नव्हता त्या काळात. आणि मी खूप खचले होते त्यावेळेस. मी रडले नाही, भूषणसमोर रडले, मी माझ्या आई किंवा भावासमोर रडले नाही, पण तो खूप मला लागलं होतं ते मनाला. मग मला भूषण म्हणाला की ठीक आहे अक्षू, एक काम गेलं दुसरं काम तुझ्याकडे येईल, कदाचित तो रोल ते पात्र तुझ्यासाठी नव्हतं. आणि फॉर्च्युनेटली किंवा अनफॉर्च्युनेटली तो शो आता बंद होतोय. तो शो बंद झाला. ज्या शोसाठी मला विचारलं, ज्या शोमधून मला काढलं, दुसऱ्या हिरोईनला घेतलं, तो शो आता बंद होतोय. सो मला त्याच्याबद्दल खरं तर काही बोलायचं नाही आहे किंवा माझं काही वाईट, मला खूप वाईट वाटलं होतं की मी जर त्याच्यासाठी करेक्ट होते त्या रोलसाठी, तर तुम्ही हे अचानक मला ऑल ऑफ सडन तुम्ही ही गोष्ट कशी काय सांगू शकता. सो मी ह्याबद्दल कधीच कुठे बोलले नव्हते. आज या इंटरव्ह्यू निमित्त मी बोलते आहे. आणि मला कोणालाही कोणाबद्दल वाईट नाही बोलायचं आहे. ज्या मुलीला तुम्ही कास्ट केलं तिचं माझं काही प्रॉब्लेम नाही आहे किंवा ठीक आहे तिने छान काम केलं.
पण हे जर आपण कलाकार म्हणून केलं, समज तू ॲग्रीमेंट साईन वगैरे केला आणि तुला एक हिंदीची बिग बजेट फिल्म किंवा सिरियल मिळाली आणि तू सांगितलं की नाही, मी नाही करू शकत, सॉरी, हे तसं नाही होऊ शकत ना?
तसं नाही होऊ शकत. कारण तेच तेच जर मी केलं असतं ना, तर माझ्याचबद्दल इतकं वाईट बोललं गेलं असतं लोकांमध्ये, इंडस्ट्रीमध्ये.
वाईट तर सोड, त्या चॅनलनीच नंतर तुला कधीच कास्ट नसं बॉयकॉटच केलं.
कधीच कास्ट केलं नसतं, कधीच त्या चॅनलने बॉयकॉट केलं असतं, मी तेच सांगते. आणि चॅनलने कधी कास्टही केलं नसतं आणि काही महिने किंवा काही काळ मला कास्टही केलं नसतं, कामही दिलं नसतं, वर लोकांनाही सांगितलं असतं की हिला असा असा ॲटिट्यूड आहे, हिला आता हिंदी शो किंवा हिंदी फिल्म मिळते म्हणून ही निघून गेली, आमचं ॲग्रीमेंट करून सुद्धा ही निघून गेली, सो ही कमिटमेंट देत नाही किंवा ही उशिराच सेटवर येते, मग वाटेल तशी चर्चा केली जाते कलाकारांबद्दल. पण त्या कलाकाराला काय प्रॉब्लेम आहे, खरंच त्याला कामाची गरज आहे का, ते तुम्ही बघितलं नाही, ते तुम्ही बघितलं नाही जात तुमच्याकडून. सो त्यावेळेस मला खरंच म्हणजे आता बोलतानाही मला माझ्याकडून फंबल्स होतात खरं तर, पण मला तो काळ जरी आठवला तरी इतकं वाईट वाटतं पूजा, की मला खरंच त्या काळात कामाची खरंच गरज होती, पण मला नाही कास्ट केलं गेलं. आणि ठीक आहे, म्हणजे आज तो शोही ऑफ एअर जातोय आणि मी देवावरती खूप विश्वास ठेवते. म्हणजे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. कदाचित आज तो रोल माझ्याकडून गेला, ते पात्र माझ्याकडून गेलं, पण aai kuthe kay karate यातली माया आज लोकांच्या घराघरात पोचली. शॉर्ट पिरियडसाठी आली होती, पण ती घराघरात पोचली आणि ती एक लोकांच्या मनात घर करून गेली असं मी सांगेन. सो खरंच thank you star प्रवाह आणि स्टारने मला चान्स दिला, काम करायची संधी दिली, लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी दिली. त्यामुळे जो एक वाईट पिरियड होता ना, तो मी मागे सोडून देते एका पॉईंट नंतर. पुन्हा उभं राहायचं, पुन्हा नवीन कामं शोधायची आणि छान छान काम करत राहायचं, इतकंच.
This is called life.
This is called life, definitely.
Thank you so much.